महिलांच्या हाणामारीचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत व्हायरल झाले आहेत. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुन्हा एकदा महिलांचा राडा कसा झाला मात्र नक्की ते आपण या व्हिडिओत पाहूया. समुद्रकिनारी सहसा शांतता आणि आनंदाचा अनुभव घेण्यासाठी नागरिक जात असतात. मात्र काही प्रसंग वेगवेगळे वळण घेतात. सध्या समुद्रकिनारी असा एक प्रसंग पाहण्यासाठी मिळाला, ज्याने नागरिक हैराण झालेले आहे. ज्या घटनेत समुद्रकिनारी काही महिलांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्रकार नक्की कसा घडला, सविस्तर माहिती पाहूया. बीचवर महिलांचा जोरदार वाद. समुद्रकिनारी अनेक पर्यटक पाण्यात खेळण्याचा आनंद घेत असतात. त्याचवेळी बीचवर असलेल्या काही महिलांमध्ये अचानक वाद सुरू झाला. पाहता पाहता भांडणाचे रूपांतर मोठ्या राड्यात झाले. नंतर एकमेकींवर जोरजोरात ओरडत असलेल्या या महिला मात्र काही वेळानंतर एकमेकांवर हात उचलून पार लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरू झाल्या. महिलांची हाणामारी, फायटिंग सोडवण्यासाठी काही व्यक्ती येतात आणि त्यांना शांत करतात. तोपर्यंत सर्व घटना बीचवर एका पर्यटकाने.